सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. साठी संपर्क ऑफिस अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद.
तळेबाजार येथील महात्मा गांधी विद्यामंदिरात अखिल भारतीय तालुकास्तरीय विज्ञान मेळावा नाट्योत्सव कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
शिक्षकांनी गेले चार पाच दिवस प्रॅक्टिस घेतली. मुले आनंदाने पथनाट्य करू लागली. बघता बघता पूर्ण पथनाट्य बसले आणि पंधरा ऑगस्टचा दिवस उजाडला. मुले राष्ट्रगीत म्हणण्यासाठी तयार झाली.
रंगदेवता आणि नाट्यरसिकांना विनम्र अभिवादन करतो. शेठ मफतलाल गगलबाई हायस्कूल देवगड सहर्ष सविनय सादर करीत आहोत एकांकिका स्व स्वच्छतेचा.
त्याला गाणं म्हणत गोल फिरायचं. आता माझ्या मागून म्हणा. चला चला रे चला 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 रे चला चला. चला असं म्हणत गोल फिरा.
आज दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी देवगड तालुकास्तरीय विज्ञान नाट्य स्पर्धा ही देवगड तालुका विज्ञान मंडळाच्या सहकार्यानं अतिशय छान आयोजित करण्यात आली. विशेष कौतुक करायचं झालं तर तळेबाजार हायस्कूलचं, त्यांनी नियोजन चांगलं केलं होतं. परीक्षक म्हणा, पार्किंग व्यवस्था, इथे जी नाटकासाठी आवश्यक असणारं जे साहित्य हवं असतं प्रत्येक संघाला, ते सर्व साहित्य इथल्या टीमने आपले मुख्याध्यापक वाळके सर यांच्या सर्व सहकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अतिशय मेहनत घेऊन ही आजची विज्ञान नाट्य स्पर्धा यशस्वी होण्यासाठी विशेष मेहनत घेतली. प्रश्न निर्माण होतो की आपल्या तालुक्यात असणाऱ्या एकूण शाळांची संख्या आणि मिळणारा प्रतिसाद या गोष्टीचा जर विचार करायला गेला तर अनेक त्याच्यात कारण आहेत. पहिली गोष्ट, शासनाकडून येणारं परिपत्रक थोडं उशिरा येतं. शिक्षकांच्या मागे असलेली इतर कामं जी आहेत त्यामध्ये संगणकीय काम आहे, त्याशिवाय इतर कामं आहेत, शाळेचा विद्यार्थ्यांचा अभ्यास आहे, येणाऱ्या परीक्षा, या सगळ्यांचा विचार करता शिक्षक वर्गाला वेळ कमी मिळतो. त्यामुळे या निमित्तानं सुचवावं सारखं वाटतं की जर शासनानं हे परिपत्रक शक्यतो जून मध्ये जर पाठवलं गेलं तर निदान पंधरा ते वीस दिवस शाळांना या नाट्यकरणासाठी वेळ उपलब्ध होईल. मित्रांनो, अशा प्रकारचं नाट्यीकरण केल्यामुळे बरेच फायदे होतात. विद्यार्थ्यांना नाट्याचा अनुभव मिळतो, विविध प्रकारची अंग नाटकाची आहेत ती समजतात. त्याशिवाय विज्ञानातील जे उद्देश आहेत, जे शासन वेगळ्या प्रकारचे विषय देते, ते विषय समाजापर्यंत मांडण्यासाठी या गोष्टी नाटकाच्या द्वारे अतिशय सुंदररित्या मांडता येतात. याशिवाय नुसते कलाकार तयार होत नाही, तर या निमित्तानं शाळांमध्ये विज्ञान नाट्य लेखक निर्माण होतात.
असा अनेक गोष्टीचा विचार करायला गेला तर हे विज्ञान नाट्य स्पर्धा अतिशय चांगली आहे. या स्पर्धेतून आम्हाला असं सुचवावसारखं वाटतं की इथे जो विजयी संघ होईल हा विजयी संघ केवळ तालुक्यापुरता मर्यादित राहून उद्या जो जिल्ह्यात जाणार आहे तिथे सुद्धा त्यानं जिल्ह्याचं नेतृत्व करून प्रथम क्रमांक मिळवावा आणि हा संघ विभाग स्तरावर, राज्य स्तरावरही त्यांना यश मिळावं. यासाठी सांगायला अतिशय आनंद वाटतो की सिंधुदुर्ग जिल्हा विज्ञान मंडळ जे आहे त्या जिल्हा मंडळाचं सुद्धा यासाठी फार मोठे योगदान आहे. अशा प्रकारच्या स्पर्धा नेहमी व्हाव्यात, यासाठी विद्यार्थ्यांमध्ये नाट्य अनुभूती निर्माण व्हावी, नाट्याची विविध अंग निर्माण व्हावी, यासाठी शिक्षकांनाही प्रयत्न करावेत. मुख्याध्यापक संघ, विविध प्रकारची मंडळ, याशिवाय गावात नाट्य कलावंत जे आहेत त्यांचंही सहकार्य जर घेतलं तर आदर्श प्रकारची अशी विज्ञान नाट्य निर्माण होतील अशी अपेक्षा या निमित्तानं मी व्यक्त करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.